काय नसतं, देवा गाणं घालायचं, सरळ सांगायचं बाबा असं असं प्रॉब्लेम झाला, तर दिवस आहे.
आमची आता परिस्थिती वेळ इली का आम्ही अंगणात गणपती आणला, आमकार का सरकारने काही मान्यता केली नाही, आम्ही इथला बघितले नाही. 2 महिने आमची आता ही परिस्थिती काय, आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार. आमचे आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला, आमच्या 4 खोल्या गेल्या, येतात जातात, हे हे करा ते करा असे सांगतात आम्हाला, पण आमची अजून काहीच त्यांनी सोय केलेली नाही. आम्ही आता 2 माणसं घरात राहत नाही, आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता आमका जरा कमी होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पूजला, पण आम्हाला आता 5 दिवस ठेवायला पाहिजे. आता ह्याने आमची सरकारने काहीच अजून मदत केलेली नाही. आता आमची काय ती आजपासून तरी सोय करावी. खाली माती येऊन आम्ही असे ते अंगणात राहा झोपतो. आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार, आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी, तेव्हा पुढे काय?
खचला होता, आता काय परिस्थिती आहे?
आता काय परिस्थिती म्हणजे काय बघ, राहण्यासारखी सोय ना. आता खाली खाली येतच राहता. 2 महिने झाले तरी दखल काय घेतली नाही सरकारने. येतात जातात, येतात जातात आणि घर सोडा म्हणून सांगतात. सगळा काढून टाकले ना आमचा मीटर वगैरे.
आता घरात किती खोल्यांचं नुकसान झालं, काय काय झालं?
3 खोल्यांचा नुकसान झाला. गणपतीची भिंत गेली, पुढची गेली, किचन रूम गेला, पुढची एक पडी गेली, दगडी बांधलेला होता. जातात येतात बघतात आणि काही हे करत नाही. आणि तुम्ही घरी राहू नको. तलाठी येता, ग्रामसेवक येतं, हे येतं, परत ग्रामसेवक बाई येली होती, सरपंच बाई येतात. आणि हे भाईले कौला वगैरे उचला, हे हे करा, नळे हे आपले पत्रे काढून ठेवा, हे सांगणार. शासन काय तुम्हाला देणार नाही. हे का अर्थ आहे त्याला?